मोहन शेवाळे यांची संवाद यात्रेस नागरिकांचा मोठा प्रतिसाद. येत्या काही दिवसातच विधानसभा निवडणुका होणार असून त्या पार्श्वभूमीवर शहादा तळोदा मतदारसंघात प्रचाराचे बिगुल वाजले असून उमेदवारांची संख्या वाढणार असून त्या अनुषंगाने जिल्हा परिषद सदस्य मोहन शेवाळे यांची संवाद यात्रा बोरद येथे पार पडली असता गोरगरिबांच्या समस्या सोडविण्यासाठी नेहमीच धावून येणारे मोहन दादा यांच्या एक हाकेला प्रतिसाद देत मोठ्या संख्येने परिसरातील नागरिकांनी हजेरी लावली. पक्ष व चिन्ह कोणतीही असो, आम्ही फक्त मोहन दादा यांनाच मत देणार असल्याचे उपस्थित नागरिकांनी सांगितले. नागरिकांनी येणाऱ्या शहादा तळोदा मतदारसंघात आमदारसाठी पहिली पसंती मोहन शेवाळे यांना दर्शविली आहे. यावेळी मोहन शेवाळे यांनी काय सांगितले ते बघू.
आपण सुरुवात केली आहे. ही संवाद यात्रा प्रत्येक सेंटर पॉईंटवर राहील, मसावत राहील, मंदाना राहील आणि एक ही संवाद यात्राचा समारोप आम्ही एक मोठी तयारी, जय्यत तयारी म्हणून शहादा येथे करणार आहोत. आम्ही तर रणसिंग फुंकलेला आहोत. या माध्यमातून आपण समजून घ्यायचे, पत्रकारांना माहीत असतं, परंतु इथं गेल्या अनेक वर्षापासून बाहेरचे आमदार, बाहेरचे खासदार, बाहेरचे उमेदवार निवडून येत आहेत. हा जो मतदारसंघ आहे हा 70% शहादा आहे, 30% तळोदा आहे. तर 70 आणि 30 मध्ये 30 घेऊन जातात, 70 राहून जातात. आता सर्वांनी असं ठरवलं आहे की स्थानिक उमेदवार, अबकी बार स्थानिक आमदार या विषयावर आम्ही भर दिलेला आहे आणि हा भर मी न देता ह्या कार्यकर्त्यांनी दिलेला आहे. कार्यकर्त्यांची अशी अपेक्षा आहेत तर अबकी बार स्थानिक आमदार ह्या विषयावर, परंतु सगळ्यांना धरून चालावं लागतं. शेतकरी असतील, शेतमजूर असतील, लॉरीधारक असतील, या पद्धतीने आमची वाटचाल चालू आहे आणि आजपासून आम्ही रणशिंग फुंकलेला आहोत.
दादा, तुम्ही अजित पवार गटाचे कार्यकर्ते आहात. आपण जर या जागा
जाणार आहे, जरतरचा विषय आहे, जरतरचा विषय आहे, परंतु आता जे काम करत जाऊ त्याचं फळ पुढे नक्कीच भेटेल आणि त्या तयारीने आम्ही वाटचाल करत आहोत.